वाहन फिटनेस दंड रद्द, मोटर वाहन मालक चालक संघटनेने मानले सरकारचे आभार. पंधरा वर्षाच्या आतील वाहनास ऑटो रिक्षा, विद्यार्थी वाहतूक करणारे वाहन, मिनी बस आदी वाहन चालकांकडून दररोज पन्नास रुपये फिटनेस लेट दंड आकारण्यात येत होता. हा नियम रद्द करण्याची मागणी मोटार वाहन मालक चालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष जावेद खान पठाण यांनी मोटर वाहन मालक चालकांसह आंदोलने केली होती व हा निर्णय रद्द करण्याची मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. तर अकरा जुलै रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिवेशनात वाहन फिटनेस दंड रद्द करण्याची घोषणा केली असल्याने सायंकाळी सात वाजता जावेद खान सलीम खान पठाण यांनी अकोल्यातील अकोट फैल येथून प्रतिक्रिया देत मुख्यमंत्री शिंदेंचे आभार व्यक्त केले.
आधी वाहनांच्या संदर्भामध्ये वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यास प्रतिदिन रुपये पन्नास एवढे विलंब शुल्क आकारण्यात येत होतं. अध्यक्ष महोदय, प्रत्येक दिवसाला पन्नास रुपयाचं विलंब शुल्क यामुळे मिळून होणारी जी मोठी रक्कम व्हायची ती रक्कम आम्हाला भरणं शक्य नाही, अशा प्रकारची मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून रिक्षा टॅक्सी चालक यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करण्यात आली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला सहानुभूतीने विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटनेचं जे काही निवेदन होतं त्या निवेदनाची गंभीरपणे दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये हे पन्नास रुपये प्रतिदिन विलंब शुल्क आजपासून रद्द करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
और साथियों, जय हिंद. मैं आपका भाई जावेद खान पठान आज आप सबके सामने इसलिए आया हूं कि जो पिछले कई दिनों से महाराष्ट्र के सभी मोटर मालक, टैक्सी ड्राइवर, ऑटो चालक सभी मेहनत कर रहे थे कि जो दंड हम पर लागू किया गया है, जो हमारे मोटर मालक भाइयों पर लगाया गया है, जो गरीब गरीब लोगों के ऊपर लगाया गया है पचास रुपये रोज का फिटनेस के लिए, योग्यता प्रमाण पत्र के लिए, आज उसे महाराष्ट्र सरकार ने विधानसभा के अधिवेशन में रद्द कर दिया है. मैं इस फैसले का स्वागत करता हूं और साथ ही साथ हमारे महाराष्ट्र के तमाम उन लोगों को मुबारकबाद देता हूं जिन्होंने इसके खिलाफ आवाज उठाई, अपने हक की आवाज उठाई. और आगे भी मैं इन लोगों से गुजारिश करूंगा कि कोई भी फैसला अगर आपके खिलाफ में आता है, कहीं भी अगर कोई मोटर मालक के साथ अत्याचार होता है, किसी ड्राइवर के साथ अत्याचार होता है, तो इसी तरह एकता बताकर हम सबको लड़ना चाहिए, आगे बढ़ना चाहिए. जय हिंद, जय महाराष्ट्र.